नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील शर्यतीची वासरं असतील, लहान खोंड असतील, शेती कामाचे बैल असतील, अशांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती दाखवत असतो. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती महिन्याचा आहे हो?
हे सात महिने जाईल.
सात महिन्याचा. काजळी खिल्लार, सात महिन्याचा खोंड आहे मित्रांनो. कडलासचे बालाजी पवार त्यांच्या सोन्या वळूची पैदास आहे. पवाराच्या बैलाचा आहे ना?
हा, पोराच्या बैल.
फुल कॅटेगरी बघू शकताय. आणि मापाला पण फाउंडेशन पण चांगला आहे, मापाला मोठा आहे खोंड. सात महिन्याचा आहे. कुठलं गाव? मेडशिंगे. किती सांगताय याचं?
त्याचा ऐंशी हजार सांगते.
ऐंशी हजार रुपये. अं, कसं होईल फायनल याचं?
फायनल होईल सत्तर पण होईल.
सत्तरपर्यंत. कशाला चालेल हे पुढं जाऊन?
हे अजून चालत झोपलं नाही कशा.
हां हां पण पुढं जाऊन
हे निवडले, गुरा सोडायला चालली.
वळू होईल याचा, माप बी आहे.
हो होय. होय.
बरोबर, सत्तर हजार होईल फायनल याचा. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर शहाण्णव चौतीस पंचवीस बहात्तर.
सत्याहत्तर शहाण्णव चौतीस पंचवीस बहात्तर. ठीक आहे, बघू शकताय फोन. किती महिन्याची कालवड आहे मामा? किती महिन्याची आहे? तेरा. कुठल्या बैलाचे काय माहीत आहे का? हा, उमरतच्या बैलाचं. कुठली वंशावळ येते याची? कुठल्या खाणीची येते हे? खाण कुठली येते? बरोबर, तेरा महिन्याची कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. किंमत काय सांगितली? किंमत पंचवीस हजार. पंचवीस हजार किंमत सांगितली. कालवड बघू शकताय तोंडाला वगैरे. कुठलं गाव दादा? गाव कुठलं? मेडशिंगे. मग कसं होईल याचं फायनल? फायनल कसं होईल? काय अपेक्षा आहे तुमची?
वीस हजार रुपये.
वीसला देणार. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर
त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी
त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी नऊ सत्याहत्तर सहासष्ट.
नऊ सत्याहत्तर सहासष्ट.
ठीक आहे. कसा आहे खोंड दाताला? दोन दाते. कशाला चालू आहे आता?
गाडीला कोळवाला सगळ्याला चालू आहे. कुठलं गाव? विटा. दोन दाती खोंड आहे मित्रांनो. शेती कामाला सगळ्याला चालू आहे, बघू शकताय खोंड दोन दाती. पलीकडला तुमच्याकडलाच आहे, ते तुमचा आहे. जोडच आहे का ही? जोड चालवली. ते कसं आहे दाताला? हा, दोन्ही दोन दोन दाती. ह्याची काय किंमत सांगितली? सांगितले पन्नास. काय अपेक्षा आहे तुमची फायनल? फायनल काय अपेक्षा आहे? फायनल अपेक्षा काय आहे?
काय पस्तीस सत्तेचाळीस देऊन टाका.
पस्तीसला देऊन टाकायचा. आणि ती पलीकडचा
पस्तीस देऊन टाका.
पस्तीसला. बर बर. मोबाईल नंबर माहीत आहे का मामा?
ब्याण्णव सत्तर ब्याण्णव सत्तर शेहेचाळीस
ब्याण्णव सत्तर सेहेचाळीस बारा बावन्न. ठीक आहे. पासष्ट हजार किंमत सांगितली. कसं आहे दाताला? चौसा आहे. चार दाते मित्रांनो. शेती कामाला चालू आहे काय?
हो, किती चालू
चार दाते पासष्ट हजार किंमत सांगितली. कसं होईल फायनल याचं?
फायनल पन्नासच्या वर.
पन्नासच्या वरनं. कुठलं गाव आहे?
आता
खटाव. पन्नासच्या वरनं फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी डबल झिरो त्र्याण्णव बासष्ट सत्तेचाळीस.
शहाऐंशी डबल झिरो त्र्याण्णव बासष्ट सत्तेचाळीस. दात लावला आहे ना? नाही. कशाला चालू आहे आता ही?
गाडी
छकडीला. शेती कामाला चालवलं आहे.
शेती कामाला चालू आहे.
शेती कामाला चालवलं आहे. कोसा खोंड आहे, दात लावला नाही अजून. सगळं शिकवलेलं आहे, बघू शकताय. हे जे काय सांगितली किंमत?
त्याचं पंचावन्न
ह्याचं पंचावन्न. हे का सोडायचं फायनल?
फायनल चाळीसच्या वर.
चाळीसच्या वरनं. अजून मोठं होणार आहे माफी, अजून आदत आहे म्हणल्यावर. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो त्र्याण्णव बासष्ट सत्तेचाळीस.
शहाऐंशी डबल झिरो त्र्याण्णव बासष्ट सत्तेचाळीस. ठीक आहे, बघू शकताय फोन. आदत आहे अजून, शिकवलेलं आहे सगळं. कसे आहेत दाताला?
आम्ही बघायला आले, आम्हाला नाही.
बघायला आहे. कोणा गल्ली बाय तुझ्या गल्ली आहे? कसे आहे ती दाताला?
दुसरे
दोन्ही पण जोड आहे का?
जोडा किती काम
शेती कामाला. शेती कामाच्या इथे मित्रांनो दोन दाती, दोन्ही पण दोन दोन दाती जोड आहे. कुठलं गाव बाय? खटावचाच आहे तो पण. काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं एक लाख
जोडीचं एक लाख. मागणी कशी होती?
आला पंच्याऐंशी
पंच्याऐंशी पर्यंत मागायली ती. बरं, काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल नव्वदच्या वर.
नव्वदच्या वरनं आलं का द्यायची? मोबाईल नंबर सांगे.
त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस तेहतीस
त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस हां तीस एक्कावन्न.
तीस एक्कावन्न.
ठीक आहे.
किती महिन्याचा आहे दादा खोंड?
हा हे दहा महिने.
किती महिन्याचा आहे? हा, दहा महिन्याचा. दहा महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. कुठल्या बैलाचा आहे काय माहित आहे?
ते यायला माहित नाही एवढं काय.
काय शिकवलंय?
शिकवलाय गाडीला अवताला चालू.
अवताल चालू आहे.
होय.
दात लावलाय अजून नाही?
नाही लावला, सहा महिने लावत.
सगळं शिकवलेलं आहे, सगळं शिकवलेलं आहे मित्रांनो.
होय.
दहा महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. कुठलं गाव?
जवळ.
जवळा. किती सांगितली याचं किंमत?
हम्म.
काय सांगितली?
चाळीस हजार.
चाळीस. फायनल का सोडायचा?
फायनल पस्तीसला सोडवी.
पस्तीसला. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो सत्तर त्रेसष्ट नऊशे एकसष्ट.
त्र्याण्णव झिरो सत्तर त्रेसष्ट नऊशे एकसष्ट. जोड आहे काय?
हा हो.
जोड आणली काय? शेती कामाची येते.
ठीक आहे.
दाताला जुळले काय? जोड आहे मित्रांनो, शेती कामाची बघू शकताय. दाताला जुळले ते, मोठ्या मापाची जोड आहे. विचारू किंमत. कुठलं गाव?
तारळी तारळी
तारळी. कुठं आले?
पाणी तारळी खंडोबाची बारी.
पाली, खंडोबाची पाली. बरं, काय सांगितलं जोडीचं?
जोडी सांगितलं एक चाळीस.
एक चाळीस. मागणी काय होती?
मागणी एक
एक दहा पर्यंत मागणी झाली. अपेक्षा काय आहे?
एक पंचवीस.
सव्वा लाखाची अपेक्षा आहे.
हो.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर चौपन्न शहाऐंशी.
किती? एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर चोपन्न शहाऐंशी. ठीक आहे. कसा आहे दाताला?
दाताला जुळला.
दाताला जुळला आहे.
हा.
कशाला चालू आहे?
शर्तीला.
पळवलेला आहे.
होय.
गटपास ही कुठं?
आवळाय म्हणजे का आता गेल्या वर्षी मैदान होय.
आवळाईमध्ये गटपास झालाय. बर.
गट्ट फायनल आटपाडीमध्ये दोन नंबर केला.
गट्ट फायनल आटपाडी मैदानात दोन नंबर.
दोन नंबर केला.
कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही खांदे आहे. डावीनं स्पीड आहे, उजवीनं पण आणि कडनं पब्लिकनं पळत.
दोन्ही खांदे. हा, कडनं पब्लिकनं पळतंय दोन्ही खांदे.
हा. आता मी जरा पैशाची गरज होती, डिलिव्हरी पैसे होते म्हणून आणलाय.
पैशाची गरज असल्यामुळं आणलाय.
हा.
बरं बरं. काय किंमत सांगितली याची?
मी सांगितली सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये.
हा.
मागणी कुठपर्यंत होते?
मागणी नव्वदला झाले.
नव्वदला मागणी झाली.
हा.
बरं. शर्यतीला बघू शकताय मित्रांनो, पळवलेला आहे, गटपास झालेला आहे. जर कोणाला शर्यतीसाठी पाहिजे असेल तर यांना संपर्क करू शकताय. फायनल काय अपेक्षा आहे म्हणला?
एक दहा आलं तर देऊन.
एक दहाला द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
Double seven zero nine three nine two nine double seven.
Double seven zero nine three nine two nine double seven. ठीक आहे. जर कोणाला शर्यतीसाठी पाहिजे असेल तर यांना संपर्क करू शकताय.
कसा आहे दाताला? दाताला कसा आहे?
हा सात आठ
हां, सायदाती. कशाला चालू आहे आता? शेती कामाला. सायदाती मित्रांनो, शेती कामाला सगळ्याला चालू आहे. कुठलं गाव दादा? गाव सोलापूर. काय किंमत सांगितली याची?
पासष्ट सांगायला.
पासष्ट हजार सांगाय. द्यायचा कसा?
कमी जास्त हो.
तरी काय मागणी होते का?
पंचेचाळीसला मागायला.
पंचेचाळीसला मागते. फायनल काय अपेक्षा आहे? अपेक्षा काय आहे?
पन्नासला देऊ मग.
पन्नासला. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी झिरो चार पंचेचाळीस.
त्र्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी झिरो चार पंचेचाळीस. ठीक आहे. कसा आहे दाताला? आदत आहे. काय शिकवलंय? अजून झोपलं नाही. दाताला आदत आहे. बरं बरं. किती चांगली आहे? पंचावन्न हजार किंमत सांगितली याची. काय शिकवलेलं नाही, दाताला आदत आहे. हे किती महिन्याचा आहे? बत्तीस हजार. ह्याचं कसं होईल फायनल या मोठ्याचं?
पंचेचाळीस
पंचेचाळीसच्या. हे किती महिन्याचं आहे?
सहा महिन्याचा
सहा महिन्याचं. ह्याचं कसं होईल फायनल?
देऊ पंचवीस पर्यंत.
पंचवीसला फायनल. आणि ते पलीकडलं पंचवीसला फायनल सुटेल. ही हे कोसा आहे. हे किती महिन्याचं आहे? चार पाच महिन्याचं आहे. ह्याचं कसं होईल फायनल?
देऊ पंचवीस पर्यंत.
पंचवीसपर्यंत. शर्यत या मापास फाउंडेशन टाईट आहे. कुठलं गाव?
मंगेवाडी.
मंगेवाडी. मोबाईल नंबर सांगा की.
ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी सदतीस.
ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी सदोतीस तीस. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड असतील आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. कसा आहे दाताला?
आई दुधाची घालते डमडम घ्यायचं का?
साय दाती. काय किंमत सांगितली?
सव्वा लाख.
सव्वा लाख. मागणी कशी होते?
ऐंशीला.
ऐंशीला मागणी होते. बघू शकताय मोठ्या मापात आहे. ऐंशी हजाराला मागणी होते ह्याची.
काय अपेक्षा आहे फायनल?
एक लाख आलेले द्यायचे.
लाखाला द्यायचं. कुठलं गाव?
जवळा.
जवळा. मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर चौसष्ट.
शेती कामाला चालू आहे काय?
चालू आहे.
बहात्तर चौसष्ट सत्त्याण्णव अठ्ठावन्न बारा.
सत्त्याण्णव. अठ्ठावन्न बारा.
लाखाला द्यायचं आहे मित्रांनो. मोठं माप आहे, बघू शकताय. तर अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.